कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
तळा बाजारपेठेत तुंबलेल्या गटारातील सांडपाणी रस्त्यावर आल्याने सर्वत्र दुर्गंधी पसरली असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. तळा बस स्थानका शेजारी तळा नगरपंचायतीचे जवळपास 11 गाळे भाडेतत्वावरती देण्यात आले आहेत. या गाळ्यांच्या समोर लागूनच गटार वाहत असून गेले कित्येक वर्षापासून या गटाराची दुरुस्ती करणे दूरच, वेळच्या वेळी साधी साफसफाई देखील केली गेली नाही. परिणामी या गटाराची दुरावस्था झाली असून हे गटार पूर्णपणे तुंबल्याने गटारातील सर्व सांडपाणी गाळेधारकांसमोर साचून पुढे रस्त्यावर वाहत आहे. याकडे तळा नगरपंचायत प्रशासनाचे अक्षम्य दुर्लक्ष होत असल्याचे दिसून येत आहे. या गाळेधारकांकडे खरेदीसाठी येणाऱ्या ग्राहकांना या सांडपाण्यातून यावे लागत असून या सांडपाण्यामुळे आजारांना निमंत्रण मिळत आहे. त्यामुळे हे गटार पूर्णतः नव्याने बांधण्यात यावे अशी मागणी येथील गाळेधारक व नागरिकांकडून केली जात आहे. याबाबत तळा नगरपंचायतीचे उपनगराध्यक्ष चंद्रकांत रोडे यांच्याशी संपर्क साधला असता हा गटार नव्याने बांधण्यास मंजुरी मिळाली असून या रविवारपासून कामाला सुरुवात होईल अशी माहिती त्यांच्याकडून देण्यात आली आहे.